शेतकरी बंधूंनो, सात H P Indian Agro power weeder rotavator. तर या एकाच मशीनला आता हे सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी कोळपणे, खुरपणे, डवरणीसाठी आपण पाठीमागे याला दोन डवरे लावलेत किंवा कोळपणी यंत्र लावलेत. तर सर्वच पिकांची कोळपणे, खुरपणे, डवरणी तुम्ही याच्या माध्यमातून करू शकताय. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर लोखंडी टायर असल्यामुळं ग्रिपिंग धरून जबरदस्त चालतंय आणि तुमच्या गरजेप्रमाणे फिक्स किंवा ॲडजस्टेबल पद्धतीचे अवजार तुम्हाला याला बनवून मिळतील. दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स आपल्याला याला आपण गिअरबॉक्स दिलेला आहे. आणि याला अवजार जर बघितले तर हा रोटावेटर आहे, तिरी आहे, डवरे किंवा कोळपे, तसेच वखर, रेझर. बघा तुम्ही चालून बघा स्वतः ट्रायल त्याची पण. हां, तर याला अवजार जर आपण बघितली तर हा तीन फूट रुंदीचा बत्तीस ब्लेडवाला रोटावेटर आहे, जो दोन फूट, अडीच फूट, तीन फूट असा ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला तुमच्या समजा तीन फुटात तुम्ही दोन फूट चालवा किंवा चार फुटात तीन फूट चालवा किंवा तुम्ही दोन फुटापर्यंत त्याला कमी करू शकता. ब्लेड जे आहेत ते अतिशय मजबूत आणि हेवी आहेत. तर याला हँडलची हाईट तुम्हाला कमी जास्त करता येते. तसेच रेस हातामध्येच आहे, हे गिअर आहे, टूल बॉक्स आहे, दोन फॉरवर्ड, आता इकडे फॉरवर्डचा क्लच आहे, तो रिव्हर्सचा क्लच आहे. अवजार जर पाठीमागे बघितलं तर हा तीन फणी मोगडा किंवा तिरी तुम्ही याला म्हणू शकता. तसेच आता हे डवर नियंत्रण, कोळप नियंत्रण किंवा खुरप नियंत्रण आहे जे ॲडजस्टेबल आहे. तुमची पेरणी जशी असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, त्याच्यानुसार तुम्ही याला लहान मोठ्या खाली पाच सात देखील लहान मोठ्या टाकू शकता. तसेच हे दोन तासांमधलं अंतर कमी जास्त करू शकताय. तसेच पाठीमागं जे अवजार आहे हे वखर आहे. तर कापूस तूर वखरणी असेल किंवा बाकी पिकांमध्ये तुम्हाला जर वखरणी करायची असेल किंवा तिरी मारायचं असेल, तसेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी या पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करायची असेल, सर्वच कामांसाठी तुम्ही या रोटावेटरचा वापर करू शकता. तर मशीनसोबत याला रोटावेटर आणि रबरी टायर येतात. तर आपण याला हे लोखंडी टायर असेल किंवा कोळपणी यंत्र असेल, तसेच हे बाकी जे तिरी असेल, वखर आणि डवरे आणि एक रेझर, रेझर म्हणजे सरीयंत्र, हे एक्स्ट्रा अटॅचमेंट आपण याच्यासोबत बनवून देतोय. तर अवजार आपण स्वतः बनवत असल्यामुळे मजबूत, आधुनिक आणि हेवी अवजार या ठिकाणी बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. या ठिकाणी सर्व अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर नंबर जो आहे आपला ऑनलाईन बुकिंगसाठी, तर हा आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून अधिक माहिती मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. Indian Agro Industries Chakan Pune.